दिवाळीतील बलिप्रतिपदा सोनं खरेदीसाठीचा अर्धा मुहूर्त, म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मुहूर्त. आणि सोनं घ्यायचं आहे मग कॅरेट म्हणजे काय हे आधी समजून घ्या. कॅरेट हे सोन्याच्या शुद्धतेचा माप आहे. सोनं जितकं शुद्ध तितका त्याचा कॅरेट उच्च. आता 24 कॅरेट सोनं म्हणजे काय, तर जवळपास 100% शुद्ध सोनं. पण लक्षात ठेवा, याचे दागिने बनत नाहीत. हे सोनं फक्त बिस्किट्स, कॉइन्स आणि गुंतवणुकीसाठी वापरलं जातं. 22 कॅरेट सोनं, जिथे 91.6% सोनं म्हणजे शुद्ध असतं. दागिन्यांसाठी सर्वसामान्यपणे 22 कॅरेट सोनंच निवडलं जातं. त्यानंतर येतं 18 कॅरेट सोनं, जिथे 75% शुद्ध सोनं असतं. रोजच्या वापरासाठी बेस्ट, कारण हे थोडंसं हार्ड असतं आणि टिकाऊ असतं. मग येतं 14 कॅरेट सोनं, ज्यात खरं तर 58.5% इतकं सोनं असतं. मग 9 कॅरेटचं सोनं, जिथे सोनं हे अवघ्या 37.5% इतकं असतं. हे सोनं खरेदीसाठी स्वस्तही असतं, पण तितकंच कमी शुद्धही असतं. म्हणजेच जितका कॅरेट कमी तितकी त्याची शुद्धता कमी. आता दागिने घेताना शुद्धतेची आधी खात्री करा, हॉलमार्क आहे का पाहिलंच पाहिजे. दैनंदिन वापरासाठी 18 कॅरेट, लग्नासाठी 22 कॅरेट आणि गुंतवणुकीसाठी 24 कॅरेट सोनं बेस्ट आहे. तुम्ही कोणत्या कॅरेटचं सोनं निवडणार आहात कमेंटमध्ये नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.